हाय मैत्रिणींनो, बहीण भावांनो, तुम्हाला एक खुश खबर द्यायची, पण टेन्शनमध्ये आहे बरं मी. आज मी काने खुश, खूप खुश आहे आज मी. आज माझा यूट्यूबचा पगार झालेला आहे. एक वर्ष झालं मोनिटाईज व्हायले, तर माझी पगार आलेली नव्हती, पण आता माझी पगार आलेली आहे. मी तुम्हाला सांगणार आहे की माझी पगार किती झाली म्हणून. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, मी तुम्हाला सांगणार आहे की किती पगार झाली म्हणून. पहिल्यानं खूप मेहनत घेतली, एवढी मेहनत घेतली, खूप घेतली, पण आता टेन्शनमध्ये होते म्हणून आता मेहनत जास्त घेतली नाही, पण माझा पैसा आलेला आहे यूट्यूबचा. पहिल्यानं 6 महिन्यात मोनिटाईज झालं होतं, पण पैसा काय भेटला नव्हता. मधात काय मी जीव लावून काम केले नाही यूट्यूबवर, पण आता कानी मनापासून काम करत राहा जाईन समोर. म्हणजे टेन्शनमध्ये खूप होते, पण आता पण टेन्शन आहे, पण पैशामुळं मी जरासं ते आपलं टेन्शन मागं टाकत जाईल आणि पुढे आपला यूट्यूबचा पैसा भेटला म्हणून पुढे कानी मी व्हिडिओ टाकत राहत जाईल. बघा जा, तुमच्या आशीर्वादामुळे मला पैसा भेटलेला आहे यूट्यूबचा. बहीण भावांनो, माझे व्हिडिओ बघत जात जा तुम्ही, तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. बहीण भावांनो, गावाकडं होते मी, तर मला खूप टेन्शन होतं, लय टेन्शन होतं, खूप टेन्शन होतं. मग माझ्या मुलीने मला इकडं आणलेलं आहे. मग इकडं आले तर मग मला तरी टेन्शन जातच नव्हतं. तर मग माझ्या मुलीने हे कानी यूट्यूब खोलून दिलं की चला आईचं कानी मन याच्यात तरी रमून जाईल म्हणून मला खोलून दिलं. मग त्यात आम्ही व्हिडिओ टाकायचो. मग माझ्या बहीण भाऊ व्हिडिओ बघत होते, व्हिडिओ बघत होते, तर मग ते आम्ही तेच पाहत होतो कडे, एवढ्या बहीण भावाने पाहिलं, तेवढ्याने लाईक केलं, असं करून करून त्यात मन लगे हे होत होतं. म्हणजे चला त्यातच जीव गुतत होता, त्यात जीव गुतत होता, तर मग ते पाहत होतो. मग असं करता करता माझे व्हिडिओ व्हायरल झाले. फक्त माझे मोठे व्हिडिओ जास्त करून व्हायरल नाही, पण जसेच बहीण भाऊ खूप पाहतात बरं का, असेच माझं हे सपोर्ट मला तुम्ही करत जा. मला काय बहीण भावांनो, मला काय माहिती नव्हतं की बाबा यूट्यूबवर एवढा एवढा पैसा भेटते, आपण कमाई जेवढी केली तेवढा पैसा भेटते, असं मला काहीच माहिती नव्हती. पण आम्ही दोघं काढायचो, ते म्हणायचे माझी हेडी, त्यांनी जर काढलं हेडी तर म्हणायचे माझा हेडी जास्त वाढला, तुवा कमी वाढला, असं करून करून मी म्हणायची माझा वाढला, असं करून करून आम्ही हेडी जास्त काढत होते. ते म्हणायचे नाही तुवा चालत नाही जास्त, मला काढते. मी म्हणायची तुम्ही नका काढू, माझं जास्त चालते. आम्ही असं करून करून हे माझं मोनिटायझर झालं आहे चॅनल.
तुम्ही पण काम केल्यापेक्षा ना घरी बसून कमाई करू शकता तुम्ही. फक्त आपली मेहनत थोडी, हिडिओ काढण्यासाठी मेहनत लागते, फक्त तेवढी मेहनत करावं लागते. बरं बा, बाहेर कामाला न जाता आपण घरात काही नाही बुद्धीनं पैसा कमवायचा म्हणलं म्हणजे ही मोठी चीज आहे बरं. या खाता खाता मी सांगून राहिले तुम्हाला, ते शेंगा भाजल्या, जेवण नाही केलं, टेन्शनमध्ये खूप आहे मी, जेवण नाही केलं म्हणून शेंगा भाजून खा लागले. पण नक्की बहीण भावांनो, तुम्ही का नाही यूट्यूब खोला, यूट्यूबचा पैसा ना भरपूर येते. कसं मदत भेटते म्हणजे आपण कामाचा पैसा आलेला त्यो ह्यो कशी आपल्या घरातली मदत होते या पैशाची आणि त्या पैशात जूट होऊन, हे तुम्ही नक्की खोला. नाही समजलं ना तर आपलं यूट्यूबमध्ये जायचं, यूट्यूबवर तुम्हाला सगळं कळते, मग तुम्ही यूट्यूब खोला. काय बाहेर लय मी घेतात, इंस्टाग्राम खोलतात, त्याच्यावर पैसा घेतात, फेसबुकवर पैसा घेतात, पण तेवढं काय अपेक्षा नाही मले. मी यूट्यूबच फक्त खोलेले. तेच यूट्यूब मला काही यूट्यूबात काय कळेना, पण ते माझ्या मुलीने शिकवता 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 शिकवता, नाहीतर मी काय शिक्षणवाली नाही, मला का नाही सही पण येत नाही, मी अनपढ आहे. अन पण तसं शिकू शिकू ते समजते. नाही तर तुम्ही कमेंट टाकले तर नाही कळत, दुसऱ्याला वाचून मागा लागते त्यांच्या घरच्याले. मी आता लाईव्ह बंद काऊन केली की बाबा वाटते आपण इट जावा आणि आपल्याला नाही वाचता येत, कमेंट पाठवतात. मग वाटते बा कोणती जर न्यारी पाठवली तर ती जर कोणाला माहिती झाली, आपल्याला कळत नाही, ती जर माहिती झाली तर काय म्हणून मी का नाही लाईव्हवर येत नाही. मी अशीच मोठा मोठा व्हिडिओ काढत असते. पण ज्यांना आता सगळ्यांना शिक्षण आहे ना, तर तुम्ही लाईव्ह घेऊ शकता. लाईव्ह घेतली तर लई चांगलं आहे. लाईव्ह घ्यायची 1-1.5 घंटा अशी लाईव्ह घ्यायची. लाईव्हपासून पण इन्कम आहे. पण मी इन्कम वाटे बा आपण इन्कम घ्या जा तर ते आपल्याला कमेंट वाचता येत नाही, त्याच्यामुळं मी काय ती इन्कम लाईव्हची घेऊन नाही राहिली. बरं जाऊ द्या, तुमचा वेळ काय वाया घालवत नाही मी. तुम्हाला या किती पगार भेटला मी ते सांगतो तुम्हाला. बघा बहीण भावांनो, एवढे भेटलेले आहेत यूट्यूबचा पैसा पहा. पण मला काय शिक्षण नाही, मी का तुम्हाला म्हणजे मी काय मोजलीच नाही, पण तुम्ही सांगा किती असतील म्हणून. ते काय मी मोजले नाही, तुम्हाला माहीतच आहे की मी शिक्षण नाही म्हणून. नक्की कमेंट करा. बहीण भावांनो, हे सांगा तुम्ही किती असतील ते. आमच्या घरच्यांना तर हे मोजले, पण तुम्ही सांगा. मी नाही मोजले आणि त्यानं मला काय सांगलं नाही किती, तर फक्त तुम्ही सांगा हे किती असतील म्हणून. बघा, नाही का? मला काय सांगितलं नाही. त्यांना वाटलं की बाबा आकडा सांगतील, येईल सध्या कशाला सांगायचं, मग आपण हिला मग सांगू नंतर. म्हणून हे सांगा तुम्ही किती असतील तर कमेंट करा नक्की आणि कळवा. हे बघा, तुम्हाला तर बहीण भाऊ माहीत आहे, यूट्यूबचा पैसा आकडा सांगाय पुरवडे आहे का? आकडा सांगाय जमते का नाही? आकडा सांगाय जमतच नाही ना यूट्यूबचा, फक्त तुम्ही सांगा. बहीण भावांनो, नक्की कमेंट करून मला सांगा तुम्ही. तुमच्या कमेंटची मी वाट बघते.
मागलं ते चार्जरचं दे बाय.
बहीण भावांनो, तुम्ही यूट्यूब खोला, यूट्यूब खोला आणि तुम्ही कमाई करा, याच्यावर मेहनत करा. मेहनतचं फळ एकदा तरी येते. सत्याचा आकडा कधीतरी विजय होते, सत्याच्या आकड्याचा. बहीण भावांनो, जेवढ्या मला कमेंट पाठवल्या तुम्ही, तेवढ्या मी ऐकेन आणि मग जर नाहीच झालं तर मी तुम्हाला पैशाचा हिशोब सांगेन की किती भेटले म्हणून, यूट्यूबचा पैसा किती भेटला म्हणून हे नक्की तुम्हाला मी सांगेन. कमेंट आल्या तुमच्या तर. पण सपोर्ट करा भरपूर आणि सपोर्ट करा आणि तुम्ही पण मेहनत करा. पण बहीण भावांनो, एवढा पैसा घरी ठेवायला जमत नाही का नाही बरं? म्हणून का नाही मी का नाही आधीच पुस्तक, आता तुम्हाला तर माहिती आहे की पुस्तक काढल्याशिवाय पैसा येत नाही, कोड दिल्याशिवाय पैसा येत नाही. म्हणून त्याच्यामुळं मी बँकेचं पुस्तक काढलेलं आहे. तर हे पुस्तक काढलेलं आहे ना, तर या पुस्तकात मी हे पैसा नेऊन टाकणार आहे. घर नाही ठेवू शकत ना आपण. पहिलं टेन्शनमध्ये बाबा कोणकडे कोण्या पचकाटा काचकाटात राहीन, घर टाकीन जाईल, ते पैसा जाईल आणि ते मेहनत जाईल. त्याच्यासाठी मी बँकात नेऊन टाकणार आहे. आमच्या घरच्याला म्हणलं इथं. तर आता मी बहीण भावांनो नेऊन टाकणार आहे, पण टेन्शन जातच नाही. टेन्शनमध्ये टेन्शनला काहीतरी औषधी द्या, ते औषधी घेऊन तरी मी खुशीमध्ये होईल. खुश मी राहणार का वरती खुश? का तसं होते काय माहिती. पैसा देखून आनंद आनंद झाला मला. म्हणून तुम्ही यूट्यूब खोला. यूट्यूबचा पैसा घेण्याले तुमची जास्त कष्ट करा तुम्ही यूट्यूबचा पैसा घेण्यासाठी. मी यूट्यूबचा पैसा घेण्यासाठी पहिल्यांदा केली, लय मेहनत केली, खूप मेहनत केली. पण आता का नाही मेहनत सध्या म्हणजे टेन्शनमध्ये म्हणून मी मेहनत करून न राहिली. पण तुम्ही नक्की नक्की मेहनत करा. तुम्ही मेहनत केलं ना तर त्याचं फळ तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणारच.
Start.
Bye. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, पण माझा नक्की व्हिडिओ बघा बरं माझ्या बहीण भावांनो, सपोर्ट करा. तुमच्यामुळं मला सपोर्ट आणि इतके झालं, तुम्हाला पण मी सपोर्ट पूर्ण माझ्या बहीण भावाला मी सपोर्ट करणार आहे. बाय.